नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन आणि याच दिवशी काही वर्षापूर्वी मराठवाड्यामध्ये एक घटना घडली. मराठवाड्यातील एका शाळकरी विद्यार्थ्याने आपल्या बाबाकडे शाळेचा गणवेश मागितला आणि बाबाला म्हणाला, बाबा माझा शाळेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे, माझा उद्या सत्कार आहे आणि त्याचबरोबर गावातून प्रभात फेरी निघणार आहे, माझी कपडे फाटलेले आहेत आणि बाबा मला एक नवा ड्रेस आणा. म्हणून त्यानं बाबाकडे विनंती केली आणि बाबाने त्याला सांगितलं की बाळा तू शाळा खूप शिक, मोठा हो, मी तुला नवा ड्रेस आणतो, तू काळजी करू नकोस. आणि अशा प्रकारे त्याने विद्यार्थ्याची समजूत काढली आणि बाबा पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी बऱ्याच जणांच्याकडे जाऊन आला, पण पैशाची काही तरतूद झाली नाही, हात उसवणार रकमेची काही तरतूद झाली नाही आणि त्यामुळे बाबाला कपडे घेता आले नाहीत. आणि त्यामुळे बाबा घरी मुलगा झोपल्यानंतर आला आणि झोपलेल्या मुलग्याला बघितलं आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि बाबा आपल्या पोरग्याकडे बघून रडू लागला की मी ह्या पोरग्याला शाळेचा ड्रेस आणू शकलो नाही, ह्यानं फक्त माझ्याकडे ड्रेसच मागितला आहे, ह्यानं माझ्याकडे काही सोनं नाणं मागितलं नाही, ह्यानं माझ्याकडे ड्रेस मागितला, पण मी माझ्या पोरग्याला ड्रेस आणू शकलो नाही, मी माझ्या पोरग्याला गणवेश आणू शकलो नाही, यासारखा मी मला या जगामध्ये जगण्याचा अधिकार नाही, काय उपयोग माझा जगून, मी माझ्या पोरग्याला ड्रेस आणू शकत नाही. आणि म्हणून बाबा त्या पोरग्याकडं रातभर बघून रडत होता रडत होता आणि सकाळी मुलगा उठेल आणि माझ्याकडे कपडे मागेल, बाबा तुम्ही कपडे आणले का नाही म्हणून विचारेल. म्हणून सकाळी बाबा त्या पोरगा उठायच्या अगोदर रानात गेला आणि विषाची बाटली घेऊन आपला जीव दिला. किती हृदयद्रावक घटना ही घडली आणि ही अवस्था त्या शेतकऱ्याची का झाली, का त्या शेतकऱ्याला एका विद्यार्थ्याला ड्रेस घेता आला नाही, तर त्याला त्याला कारण असं आहे की आजवर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याचं पीक हे गारपिटीनं गेलं, आजवर शेतकऱ्याचं पीक हे दुष्काळामुळं गेलं, आजवर शेतकऱ्याचं पीक हे वादळामुळं गेलं, आजवर शेतकऱ्याचं पीक हे महापुरामुळं गेलं. आपण बघताय हे महापुरामध्ये कसं पीक गेलेलं आहे आणि हे दोन शेतकरी कसं या पिकामध्ये उभारलेलं आहेत हे आपण बघताय. आणि एवढी हृदयद्रावक घटना ही घडली की एका मुलग्याला, एका बाबाला आपल्या मुलाला ड्रेस घेता आला नाही. ही अवस्था ही ह्या नैसर्गिक परिस्थितीमुळे घडलेली आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळी शेतकऱ्याचं पिकतं आहे त्यावेळी बाकी त्याला बाजारात मा भाव मिळत नाही आणि त्याला दर मिळत नाही, दर पडतात आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे. म्हणजे शेतकऱ्याला नैसर्गिक आपत्ती आहे आणि त्याचबरोबर सरकारच्या धोरणाची सुद्धा आपत्ती आहे. सरकारचं धोरण हेच शेतकऱ्याचं मरण ठरत आहे. आणि म्हणून हे क- कुठंतरी ह्या शेतकऱ्याच्या आयुष्यात सुखाचे दिवस यायचे असतील तर शेतकऱ्याच्या पायात ज्या पारतंत्र्य आहे, शेतकऱ्याच्या पायात ज्या पारतंत्र्याच्या बेड्या आहेत त्या उघडणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याला सुखाचे चार दिवस यायचे असतील, शेतकऱ्याला चार पैसे मिळायचे असतील तर त्याच्या पायात दोनशे चौऱ्याऐंशी जे स्व शेतकरी विरोधी कायदे आहेत ते कायदे हे त्याच्या पायातली बेडी ठरलेले आहेत आणि राज्यघटनेमध्ये शेड्यूल नऊमध्ये शेतकऱ्यांना स्वातंत्र्यापासून लांब ठेवलेला आहे, शेतकऱ्यांना न्याय नाकारलेला आहे. ही एक तरतूद काढायला पाहिजे. एकूण दोनशे चौऱ्याऐंशी कायदे आणि ही राज्यघटनेमध्ये केलेली तरतूद ही जर काढली तर शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळेल. अन्यथा गेले अठ्ठेच गेले अठ्ठ्याहत्तर वर्षात शेतकरी स्वातंत्र्यात नाही तर तो पारतंत्र्यात आहे. शेतकऱ्याला अजूनही स्वातंत्र्य मिळालेलं नाही, तो गरिबीत जीवन जगत आहे, आपल्या पोरांना तो कपडे देऊ शकत नाही आणि तरीसुद्धा आपल्या देशाचा अभिमान या शेतकऱ्यांना कधी सोडलेला नाही. पीक नाही रानात पिकं उद्ध्वस्त होत आहेत, तुम्ही बघताय पिकं उद्ध्वस्त होत आहेत, तरीसुद्धा या शेतकऱ्यांनी आपलं पीक गेलं म्हणून आपल्या देशावर प्रेम कधी कमी केलं नाही. आणि या गेलेल्या पिकामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शिये गावामध्ये या गेलेल्या पिकामध्ये त्याने आपल्या देशाचा अभिमान राखून ठेवलेला आहे आणि त्या म्हणून माझा शेतकरी आहे महान आहे, कारण आपलं दुःख आपलं दुःख साईडला ठेवून आपल्या देशाची सेवा आजवर करत आलेला आहे. या देशातल्या लोकांना जेवण देत आलेलं आहे, या देशातील लोकांना अन्नधान्य दिलेलं आहे आणि या देशाला स्वयंपूर्ण केलेलं आहे ते ह्या माझ्या शेतकऱ्यांनी. आणि म्हणूनच कितीही दुःखात असला तरी आपला स्वातंत्र्य दिवस ह्या बिचाऱ्याने कधी सोडलेला नाही. ह्याचं जिवंत उदाहरण तुम्ही इथं बघताय, गेलेल्या पिकामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की त्या शेतकऱ्याला स्वातंत्र्य द्या, त्याच्या विरोधी जे कायदा आहेत ते कायदे रद्द करा आणि दोन साखर कारखान्यातील अंतराची हवाई अंतराची अट रद्द करा. तुम्हाला सूतगिरणे चालतात पण दोन साखर कारखाने जवळजवळ का चालत नाहीत? काढा त्याच्या पायातली बेडी आणि त्यालाही खरं स्वातंत्र्य मिळू दे, नाहीतर अन्यथा या महाराष्ट्रातील शेतकरी अजून आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, मायबाप सरकार शेतकऱ्याला गुलाम ठेवू नका, तर त्याच्या पायातील पारतंत्र्याची बेडी काढा. एवढीच माझी स्वातंत्र्य दिनादिवशी तुमच्या चरणी, मायबाप सरकार तुमच्या चरणी ह्या स्वातंत्र्य दिनी आमची विनंती आहे. ऐका ह्या शेतकऱ्यांचं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.